या दोन उपसा सिंचन योजनेमधली गावं आणि त्यामधली वंचित भाग आणि ते सगळं आपल्या कार्यकर्त्यांच्या समोर कामं सुरू झालेली आहेत. पाणी कुठं कसं येणार आहे आणि आपल्याला काय अडी अडचणी या संदर्भामध्ये एक बैठक बोलवली होती. परंतु आपल्या जिल्ह्याचे आपले लाडके पालकमंत्री सन्माननीय गोरे साहेबांच्या वडिलांचं अचानकपणानं सकाळी निधन झालेलं आहे. त्यामुळं आजची जी बैठक आहे आपली, ती बैठक आपण आज तहकूब करूया आणि गोरे साहेबांच्या वडिलांना दोन मिनटं श्रद्धांजली अर्पण करून हा मिटिंगचा कार्यक्रम संपेल. नंतर आपण मिटिंगची तारीख देतो. ओम शांती शांती. चला, या दोन उपसा सिंचन योजनेमधली गावं आणि त्यामधली वंचित भाग आणि ते सगळं आपल्या कार्यकर्त्यांच्या समोर कामं सुरू झालेली आहेत. पाणी कुठं कसं येणार आहे आणि आपल्याला काय अडी अडचणी या संदर्भामध्ये एक बैठक बोलवली होती. परंतु आपल्या जिल्ह्याचे आपले लाडके पालकमंत्री सन्माननीय गोरे साहेबांच्या वडिलांचं अचानकपणानं सकाळी निधन झालेलं आहे. त्यामुळं आजची जी बैठक आहे आपली, ती बैठक आपण आज तहकूब करूया आणि गोरे साहेबांच्या वडिलांना दोन मिनटं श्रद्धांजली अर्पण करून हा मिटिंगचा कार्यक्रम संपेल. नंतर आपण मिटिंगची तारीख देतो. ओम शांती शांती.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.